नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला राजम्याची एकदम सोपी रेसिपी शेअर करणार आहे. यामध्ये ना कुठलं वाटण लागणार आहे ना कुठलेच मसालेही जास्त लागणार नाहीत. अगदी झटपट होते आणि वेळही खूप कमी लागतो आणि खायला तर एक नंबर लागते. अशा प्रकारे जर तुम्ही राजमा केला तर तुम्हाला कधीच राजमा करायचा कंटाळा येणार नाही आणि तुम्ही घाईच्या वेळेतही अशी भाजी बनवू शकतात. तसेच सर्वांना आवडेल आणि सर्व तुमची तारीफ करतील ही माझी खात्री आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक वाटी राजमा हा 4 ते 5 तास भिजवून घेतला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण 2 मोठे कांदे चिरून घेतले आहे, टोमॅटो, मिरची, लसूण, आलं आणि खडे मसाले घेतले आहे. खडे मसाल्यामध्ये तेजपान, दालचिनी, मिरे, लवंग आणि 2 इलायची घेतले आहे. तसेच या ठिकाणी मी कश्मीरी लाल तिखट, धना जिरा पावडर 2 चमचे, 1 चमचा मी पनीर मसाला घेतला आहे आणि पाव चमचा हळद घेतला आहे. आता आपण कुकरमध्ये राजमा घालून घेऊ. त्यानंतर या ठिकाणी आपण टोमॅटोंना काप देऊन घेऊ आणि ते यामध्ये घालून घेऊ. हिरव्या मिरच्यांना मी कट करून घेतल्या आहे आणि त्यामध्ये घातल्या आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे. तसेच किसलेलं आलं घालायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये खडे मसाले घालून घेऊ. 2 मोठे कांदे चिरून घेतले आहे, ते यामध्ये आपण घालून घेऊ. तुम्हाला बोलली होती ना, या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण करायचं नाहीये. सुके मसाले घालून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालणार आहेत. बघा, या ठिकाणी आपण तेलाचाही वापर केलेला नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी 1 वाटी राजम्याला जवळजवळ 3.5 ते 4 वाट्या गरम पाणी घालणार आहोत. राजमा शिजायला हा टाईम लागतो, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी 4 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि कुकर गॅसवर ठेवून द्यायचा आहे. एक शिट्टी मोठ्या गॅस फ्लेमवर आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पूर्णपणे गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि 20 ते 25 मिनिटं मस्त बारीक गॅसवर आपल्याला राजमा हा शिजवून घ्यायचा आहे. एक शिट्टी झाल्यानंतर आपल्याला झाकण खोलून टोमॅटोचे साल काढून घ्यायचे आहे. चिमट्याच्या साहाय्याने आपण टोमॅटोचे साल काढून घेऊ.
त्यानंतर आपण बारीक गॅसवर 20 ते 25 मिनटं राजमा ठेवून दिला होता. मस्त असा शिजवून तयार झालेला आहे. यावर मी मस्त अशी तुपाची फोडणी घातली आहे. फोडणी घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. ही हेल्दी पण डिश आहे, कारण यामध्ये आपण तेल बिलकुलही वापरलं नाही. फक्त 1 चमचा साजूक तूप वापरला आहे आणि वरनं तुपाचा तडका दिलेला आहे. मस्त असा राजमा तयार झालेला आहे. बघा, कुठलाही आपल्याला टाईम लागलेला नाही. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि सर्व कोणीही करू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हीही एकदा ट्राय करा आणि कशी झाली सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला अगदी सोप्या, साध्या आणि नवनवीन रेसिपी बघायला मिळतील आणि करायलाही सोप्या आहे. चला तर मग परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.